पाचगणी भोसे येथे अवैध बांधकाम पाडण्याची मोहीम आज सकाळी 6 वाजल्यापासून mahabaleshwar तहसीलदार तेजस्विनी खोचरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाली आहे. त्यामुळे अवैध बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. महाराष्ट्राचं मिनी काश्मीर mahabaleshwar तालुक्यात पुन्हा अवैध बांधकामांनी तोंडवर काढले होते. परंतु जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानुसार mahabaleshwar तहसीलदार खोचरे पाटील यांनी आज सकाळी 6 वाजताच कारवाईचा बडगा उगारला आहे. भोसे या गावात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांनी तोंडवर काढले होते. या गावातील अनधिकृत बांधकामांवर mahabaleshwar प्रशासनाने आज सकाळपासूनच मोठ्या जेसीबी पोकलेन अनधिकृत बांधकामावर नेऊन थेट तोडण्यास सुरुवात केली आहे. mahabaleshwar महसूल विभागाचे 100हून अधिक कर्मचारी, पोलीस या मोहिमेत सहभागी झाले आहेत. भोसे येथे भली मोठी 3 अनधिकृत बंगले पाडण्यात आले. आज सकाळी 6 वाजल्यापासून ही मोहीम सुरू आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.